maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. सोलापूरच्या केम गावात दूषित पाणी पुरवठा, प्रशासनाचा बेजबाबदारपणा, नागरिकांकडून भ्रष्टाचाराचा आरोप. सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील केम गावात गेल्या अनेक महिन्यांपासून गावातील पाणी पुरवठा योजनेची पाईपलाईन गळती झाल्यानं दूषित पाणी थेट नागरिकांच्या घरात पोहोचतंय. गळती झालेल्या ठिकाणी साचणारं निचऱ्याचे घाण पाणी नळातून पुन्हा घराघरात गेल्यानं परिणामी गावात पोटदुखी, उलट्या, दस्त, ताप यांसारखे आजार पसरले असल्याचा आरोप ग्रामस्थ करू लागले आहेत. तर याबाबत नागरिकांनी सरपंच, ग्रामसेवक, सदस्यांकडे अनेकदा तक्रारी केल्या तरी कोणतीच हालचाल झाली नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. किंबहुना नागरिकांचा तसा आरोप आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी संताप व्यक्त करत जनतेच्या आरोग्याशी खेळणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे.